तर मित्रांनो, welcome back to my vlog. आणि आज आम्ही आता चाललोय स्वीटच्या स्टुडिओमध्ये. सॅटर्डे नाईट आहे आज. दुसऱ्या सॉन्गच्या स्क्रॅच रेकॉर्डिंगसाठी चाललोय आम्ही. सो बघूयात.
नाही नाही, गाडीतच होती, पण कुठेतरी पडली असेल, तेच आम्ही चेक करतो. बरोबर.
तर मित्रांनो, स्टुडिओला आलोय आम्ही आता.
काय करायचं?
ओमकारचा birthday आज, so cake कापतोय बर्थडेचा आम्ही.
Hey guys, so birthday birthday, happy birthday.
बस Omkar.
Yes.
आणि खूपच
Omkar, happy birthday.
Thanks a lot, thank you guys.
खूपच हे आहे
खूप मस्त वाटतं.
काय
पुढच्या वर्षाचं काय आहे ते सांगायचं आणि मग केक कापायचा.
काय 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 नाही, काय सांगणार आहे पुढचं?
नेक्स्ट इयरचं बोल, चल.
नाही सांगायचं. नेक्स्ट इयर का कुछ तो बोलो फिर केक.
या ब्लॉग मध्ये काहीतरी बोल नेक्स्ट इयरचं.
नेक्स्ट इयर आप डायरेक्टली सब शादी में आओ मेरे.
ओके,
ऐसा थोड़ी रहता है, तुम चाबी नहीं संभाल सकते.
<laughs>
और
अजून काहीतरी बोल ओमकार, म्युझिक बद्दल काहीतरी बोल.
नाही नाही नाही, खूप नाही, खरंच.
अरे सुन नाही.
खूप काही मोठे सरप्राईजेस असू शकतात जे मी आता रिव्हील नाही करू शकत, पण thank you guys, तुम्ही सगळ्यांनी एवढं मस्त सेलिब्रेशन.
नाही आहे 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 आहे. प्रेम दिलं.
पार्टी पण द्यायची आहे.
पार्टी नक्कीच येणार, पण thank you एवढं मस्त अरेंज केल्याबद्दल.
खूपच thank you so much.
Understand common man. उद्या उद्या नाही, अरे आता दिवस चालू झाला ओंकार तुझा. 1, 2, 3. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Omkar, happy birthday to you.
बाबा, happy birthday.
Thank you so much.
पप्पा पप्पा, मी शी केली. ऐकत ना, स्केल बघू का तुझी शी बघू? मी नाही घेणार जा. एक क्लायंट जा त्यांची
मी म्हणणार विक्रम काकांना घेऊन जा, मला नको disturb.
भाई, मी साबण बिन अशी चोळण ना, परत म्हणणार नाही म्हणजे विकी काकाकडे यायचं. आगातच झाली पाहिजे.
पप्पा पप्पा, विक्रम काकांनी मारलं.
साबण चोळली, आग व्हायला लागली. घरी चला, घरी चला. तरी बायको म्हणे, तुम्ही अजिबात घेऊन नाही यायचं पोराला.
काय म्हणजे?
काय केला होता त्याला? साबण आणि निर्माण.
दिवाळी पहाटच केली, पार उठणं लावून आली.
तर मित्रांनो, नेमकं लाईट गेली रेकॉर्डिंगच्या टायमिंगला, त्यासाठी आम्ही चाललोय आता खाली. सो आता वाजले आहेत रात्रीचे एक्झॅक्ट 12 वाजून 22 मिनिट, 12 वाजून 32 मिनटं झालेत. बघूयात, पुण्यातल्या रोडला फिरू आपण रात्रीचं.
आमच्याकडे
कुठं जायचंय?
नाही, कुठे फिरणार का काय?
हे मी काय म्हणतोय?
जायचं का? गाडी पण आहे आपल्याकडे.
नाही नाही, मी काय म्हणतोय, ऐक ना, आलोय खाली तर काही खायचं का थोडंसं?
अरे ZBC पण
आलोय तर खाली म्हणतोय, खायचं का काही?
काय तुला काय
काय भेटणार इकडे जवळपास? तर मित्रांनो, स्क्रॅच रेकॉर्डिंग स्टार्ट केली होती, बट ओंकारचा केक कापला आणि लाईट गेली. सो आम्ही आता आलोय खाली फिरायला पुण्याच्या रोडमध्ये. बघताय तुम्ही, रात्रीचे 12:30 वाजलेत, पण भयानक गर्दी आहे. तर मित्रांनो, आता लाईट आली आहे आणि आम्ही चाललोय परत एकदा सेटच्या स्टुडिओमध्ये.
ऐक ना, अरे माझं ऐक ना.
आता एवढं लेट नाईट काय भेटायचं खायला आपल्याला?
रात्री भूक लागली की मी नॉनस्टॉपलाच जातो डायरेक्ट.
ऑनलाईन तरी बघ ना, काय काय दाखवते का. मागचं जसं मागवलं होतं ना, बघ स्विगी नाही तर.
स्विगीवर बघतो मी.
मला ओरडून ओरडून भूक लागली, काय कळलं, भूक लागली आता. काय लागली मला भूक कळलं ना, मला इतकं उशीर नाही लागत भूक.
1:30 वाजलेत.
मस्ती मजा ओरड ओरडून जिरली माहिती का? नाही पण गाणं कसं होईल?
भारी.
तुला खोटं नाही सांगत, टार्गेट काय ठेवलं माहिती का आता? प्रत्येकानं ना ट्रेंडिंग आलं पाहिजे, ह्या हिशोबाने काम करायचं. भले मग थोडं ऍडजस्टमेंट करायचं काही गोष्टी नाही का.
काय ऑर्डर करतोय?
बिर्याणी, पिझ्झा आहे, रोल्स आहे, बर्गर आहे, चायनीज आहे, केक आहे, डेझर्ट आहे, नॉर्थ इंडियन आहे, साऊथ इंडियन आहे.
तू काय मागवणार सांग मला.
तुम्ही काय खाणार त्यामध्ये?
तू मागवणार ते सांगा मला, ते मागवा, आम्ही खाऊ थोडं थोडं, काही विषय नाही.
ते लवकर सांग. आहे बिर्याणी पण आहे, रोल्स पण आहे, पिझ्झा पण आहे.
हा, हे काय काय खाणार तुम्ही
बर्गर पण आहे, काय खाणार? चायनीज पण आहे, नॉर्थ इंडियन, साऊथ इंडियन पण आहे, सँडविच पण आहे.
पटकन सांगा.
लवकर सांग. एक तुला
हा
चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी.
दोन व्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणी ऑब्विसली.
हा तू? अरे व्हेज पण काय नाही. हा
व्हेज बिर्याणी.
दोन व्हेज, दोन चिकन.
दोन व्हेज. हा चालतंय. हा मागव.
पहिले फोन द्या तुझा. हा
कस्टमरला बोला. माझी काय अडचण नाही, मी देतो ऑर्डर त्यांना, त्यांना बोला फक्त.
हा, तर तसं मग द्या बरं. हॅलो, हाँ भैया, वो ऑर्डर जो दे रहे ना, वो आपके पास ही रखो, मैं आ रहा हूँ लेने के लिए.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय पुण्यातून वाकडला. चुकून काय झाला प्रॉब्लेम, ओमकारकडून ऑर्डरचा ॲड्रेस पुण्यातला टाकायचा, त्याऐवजी वाकडचा ॲड्रेस टाकला त्यांनी. त्याच्यामुळे ऑर्डर घ्यायला यावं लागलं वाकडला पुण्यातून. सो ऑर्डर घेतली ओमकारने.
हे मागे ठेवू, पुढे ठेवू?
राहू दे ना, ठेवायची का?
नाही, अगदीच नाही, पण मागे सांडायला नको. थांब, तेल बिल नाही ना खाली काय? नाही, तेल बिल नाही.
तेल नाही. ठीक आहे, चल. ब्लॉगमध्ये आलास, बोल बोल.
आता आम्ही रात्री, हॅलो गाईज, आम्ही आत्ता खायला घेऊन चाललो.
काय काय झालता विषय सांग.
आम्हाला आत्ता भूक लागली, सो आम्ही आत्ता ऑर्डर घेऊन चाललोय. आत्ता एक गाणं रेकॉर्ड केलं, नवीन गाणं.
ॲड्रेस काय टाकला होता तू?
ॲड्रेस माझ्याकडनं चुकून घरचा ॲड्रेस गेला होता. सो त्यासाठी आम्ही एवढं लांब आलोय डेक्कनवरनं. खास जेवण, डेक्कन टू वाकड छान जेवण घेऊन आलोय.
डेक्कन टू वाकड.
बिचारे आमच्या वॉचमॅनना पण उठवलं.
किती वाजले आता?
आत्ता 3 वाजले.
3 वाजून 4 मिनिट. सो जाऊ आता परत तिकडे पुण्यात.
जाऊ आता परत. तू रायता खातो का? रायता खातो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आता 6 वाजलेत. फक्त 1 तास झोपलोय आम्ही स्टुडिओमध्येच. आणि आता निघालोय घरी जायला, बघू शकता. तर मित्रांनो, हाच ब्लॉग मी कंटिन्यू करतोय. काल रात्री आम्ही स्टुडिओमध्ये स्क्रॅच रेकॉर्डिंग केली आमच्या साज मराठी या लेवलच्या नवीन गाण्याची. पहिलं गाणं केलं होतं आम्ही, आम्ही गाववाले, ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाजतंय पण आणि गाजतंय सुद्धा. आणि खूप मस्त मजा आली स्टुडिओमध्ये. तुम्ही तर बघितलंच काय झालं होतं पार्सलचं. पुण्यातून परत डेक्कनला यावं लागलं, परत डेक्कनमधून पुण्यात आलो स्टुडिओमध्ये. तब्बल 6 वाजेपर्यंत होतो आम्ही सीटच्या स्टुडिओमध्ये. 6 वाजता निघालो, 7 वाजले घरी यायला. घरी आल्यावरती झोपलो, फ्रेश झालो आणि आता आम्ही निघालोय लग्नासाठी रामच्या बहिणीच्या. सो बघूयात काय होत आहे. हा ब्लॉग मी कंटिन्यू चालूच ठेवतोय. बघूयात, 1-2 कामंसुद्धा आहेत, ती पण करून घेऊ आणि ती कामं झाल्यानंतर जाऊयात आपण चाकणला रामच्या बहिणीच्या लग्नाला. तर तुम्ही बघत राहा. या.
नाही, मी आणले बायको आली दुपारपासून. हो, करून देतो. नमस्कार, नमस्कार, नमस्कार सर, नमस्कार. आम्ही गाववाले टीमचे करता धरता लेखक.
तू गाणं वाजवलं तिकडे बाहेर गाणं वाजवलं.
हा, वाजव ना.
अरे तूच नवरदेव वाटतंय.
तेच म्हणते.
असं काय म्हणू नको. मारते.
जुनं शेरवानी येते.
जुनी शेरवानी टाकून आणली माझ्या लग्नात.
भाड्याची?
भाड्याची नाही, तुझीच आहे. भाड्याची नाही, याचीच आहे. याचीच आहे. अरे भावाच्या लग्नात आहे ना, भावाच्या लग्नात असं होतं आणि आता बघ कसं फिट आलं म्हणजे मी.
अरे.
झूठ बोलो, झूठ बोलो, झूठ बोलो, बार बार बोलो, बार बार बोलो, बार बार बोलो.
एकदम फिट दिसतोय, बिल्डर वाटतं, बॉडी बिल्डर.
बॉडी बिल्डर हा ए बस बस.
Light light.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हॉटेलच्या बाहेर थांबलाय लाईट घेऊन.
अरुणभाई कुसळकर, आपल्याला पुनश्च एकदा विनंती असेल, उभय कुटुंबियाच्या वतीने आपल्याला पुनश्च एकदा विनंती आहे. Hello, hello, check.